बोलले आपल्याशी फोनवर, त्यांनी आपल्याला काय सूचना दिल्या आता जाऊ देण्याच्या बाबत? सर, सर, पोलीस आयुक्त नाही नाही रेकॉर्डिंग नाही माझ्याकडे, रेकॉर्डिंग नाही, नाही रेकॉर्डिंग नाही.
तुम्ही ऐकून घ्या तुमच्या मोबाईल मध्ये ऐकून घ्या.
काय बोलले सर?
परत फोन लावा साहेबांना, ते मला सांग.
सर, आपल्याला काय सूचना आहेत तेवढं सांगा.
त्यांनी सांगितलं पाहू आम्ही.
सर, आपल्याला काय सूचना आहेत त्या सांगा. काय सूचना आहेत आपल्याला?
मला सूचना मीडियाला आतमध्ये जाऊ द्यायचे नाही बाबत आहे. साहेब खात्री करताय, मला कळवताय.
पण
2 मिनिटं तुम्हाला होल्ड करावं लागणार फक्त.
साहेब, मला माहिती नाही का?
हा? मला माहित नाही, मला इन्स्ट्रक्शन आहे 100 मीटरच्या आत येऊ द्यायचं नाही म्हणून आपल्याला इन्स्ट्रक्शन आहे. नेमणूकचा प्रश्न नाही इथे. हा, मीडियाला येऊ द्यायचं नाही म्हणून आपल्याला इन्स्ट्रक्शन.
साहेब, मात्र
आम्हाला काही प्रॉब्लेम नाही. हो, पाचच आहे ना ते, आपण काय नाही म्हणतो. 100 मीटरच्या.
तर आपण बघतोय की या ठिकाणी गोंधळाची परिस्थिती जी आहे ती निर्माण झालेली आहे.
विश्वास वाटतोय मत विजयाचा?
100% आपल्याला विजयाचा विश्वास आहे. देशाला ही जी निवडणूक आहे ही देशाचं भवितव्य ठरवणारी आणि या नाशिकच्या विकासाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची होती आणि म्हणून देशाचं भवितव्य ठरवणारे आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांवरती संपूर्ण भारतीयांना या ठिकाणी विश्वास आहे. आपण नाशिककरांसाठी देखील अनेक 10 वर्षामध्ये एक दांडगा संपर्क ठेवला, अनेक विकास कामं केली आणि म्हणून जनता पुन्हा एकदा आपल्याला या ठिकाणी संधी देईल असा आपल्याला विश्वास आहे.
काही काळ गोंधळ झाला, आपण या ठिकाणी आला, आपल्याला देखील अडवण्यात आलेलं होतं पोलीस अधिकाऱ्यांकडून. आपण तक्रार करणार आहात काय नेमकं?
निश्चित अशा सर्वच अधिकाऱ्यांना खऱ्या अर्थानं प्रशिक्षण देण्याची आवश्यकता आहे की निवडणुकीच्या वेळेस कुठल्या काय काय नियमावली असतील आणि कोणाला आपण अडवायला पाहिजे अशा पद्धतीची माहिती नसल्या कारणानं मला असं वाटतं का त्या ठिकाणी थोडा गोंधळ झाला.
एक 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 महत्वाचं सगळ्यामध्ये की मुरलीधर मोहोळ असतील किंवा तिकडे शेवाळे असतील, या सगळ्यांसाठी राज ठाकरेंनी सभा घेतल्या. यंदा नाशिकमध्ये पूर्ण अशी गोष्ट झाली.
नाही, मला असं वाटतं का या संदर्भामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांनी आपल्या सर्वच पदाधिकाऱ्यांचा मेळावा घेऊन, म्हणजे त्या सर्वच पदाधिकारी नेत्यांना या ठिकाणी पाठवून सर्वच महाराष्ट्र निर्माण सेनेच्या सर्वच पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना त्यांनी देखील अतिशय जोमाने या ठिकाणी काम केलं.
वेगळा विषय.